खाजा नगर भागात घाणीचे साम्राज्य, स्थानिक प्रशासनाचे दुर्लक्ष, आमदार खासदार फक्त मतदान घेण्यासाठी आमचा वापर करतात. जालना शहरातील खाजा नगर भागात घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. या भागात पाचशे सहाशे घरे असून या भागात राहणारे नागरिक हे माणसंच आहे का की नाही असा प्रश्नच इथल्या नागरिकांना पडलेला आहे. कारण या भागात ना वीज आहे ना नळ आहे ना महानगरपालिकेच्या काही सुखसुविधा आहे. त्यामुळे या भागात राहणाऱ्या नागरिक पूर्णतः त्रस्त झाले असून याकडे स्थानिक प्रशासनाने लक्ष देण्याची मागणी या ठिकाणी असलेल्या शेकडो नागरिकांनी केली आहे. या भागात फक्त मतदानाच्या वेळी आमदार, खासदार व स्थानिक पुढारी येतात, त्यानंतर आमच्याकडे डोकावून सुद्धा पाहत नाही. आमच्या मुलांचा सुद्धा शिक्षणाचा, आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला असून गरोदर मातांना सुद्धा या ठिकाणी कुठली आरोग्य सुखसुविधा मिळत नसल्यामुळे आमचे मुलंबाळं हे अपंग जन्माला येत आहे. त्यामुळे स्थानिक प्रशासनाने आमच्याकडे वेळीच लक्ष द्यावे, नसता येत्या काही दिवसात तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशाराही या प्रसंगी शेख इरफान यांनी दिला आहे. यावेळी शेख अनवर, बालाजी गायकवाड, मंगल लोखंडे, मुजीब शेख, किरण लोखंडे, गुलाबसिंह बेडवाल, किशोर नाटेकर, अजीज खान व शेकडो स्थानिक उपस्थित होते.